नमस्ते, जय महाराष्ट्र मित्रांनो, Ahmedabad moters मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आणि मार्केटमध्ये ट्रेंडिंग मालमध्ये बडी डॉल बडा पंख एक अं, नवीन डॉल आलेले आहे, हे तुम्ही पाहू शकता. आणि एक वेळ नक्की अवश्य भेट द्या. आणि तुम्हाला मी नवी नवी डॉल दाखवतो, बडा पंख एकदम अशी आकर्षक आणि खतरनाक आहे. आता हे तुम्ही पाहू शकता, मार्केटमध्ये नवीन ट्रेंडिंग मध्ये आलेले आहे बडी डॉल बडा पंख. हे पाहू शकता मित्रांनो, बडी डॉल बडा पंख Ahmedabad moters मध्ये आलेली हे नवीन प्रकारची व्हरायटीज आणि एकदम असे आकर्षक आणि दिसायला एकदम सुंदर आणि एकदम छान आहे. बडी डॉल, छोटी डॉल छोटा पंख, बडी डॉल बडा पंख आणि बडी डॉल त्याच्यापेक्षा आणखी थोडा बडा पंख, या तीन प्रकारच्या व्हरायटीज डॉल मध्ये आलेला आहे. हे तुम्ही पाहू शकता, छोटी डॉल, बडी डॉल आणि त्यापेक्षा थोडी मोठी साईज आहे बडी डॉल बडा. आणि हा माल आपल्याकडे अवेलेबल अवेलेबल उपलब्ध आहे. आणि हा माल आपल्याकडे आलेला आहे. सर्व ड्रायव्हर मित्रांनी आणि होलसेल आणि रिटेल मित्रांनी सर्वांनी अवश्य भेट द्यावी. Ahmedabad motors, Pune Solapur highway, Warwan. एकदा नक्की अवश्य भेट द्या. आणि खरंच एकदम अं, नवीन आकर्षक मार्केटमध्ये आलेली डिझाईन आहे, जी तर दुसरीकडे कुठे उपलब्ध नाही, पण ती Ahmedabad motors मध्ये उपलब्ध आहे. रेट एकदम होलसेल मध्ये लावलेला आहे आणि तुम्ही मार्केटमध्ये बी चौकशी करू शकता आणि Ahmedabad motors मध्ये आल्यानंतर तुम्हाला सुद्धा समजेल की किमतीमध्ये किती डिफरन्स आहे.